Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील कचरा व्यवस्थापन कोलमडले, घंटागाड्या बंद, नागरिक हैराण. इचलकरंजी शहरातील कचरा व्यवस्थापन ही गंभीर समस्या बनली असून रस्त्यांवर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आढळत आहेत. केवळ प्रसारमाध्यमांनी आवाज उठवल्यावरच एक दोन दिवस कचरा उठावाची तात्पुरती मोहीम राबवली जाते, त्यानंतर पुन्हा पूर्ववत स्थिती दिसून येते. विशेष म्हणजे शहराच्या मुख्य रस्त्यांची ही अवस्था असेल तर उपनगर आणि विस्तार भागातील परिस्थिती किती भयंकर असेल याची कल्पना करता येते. कचरा व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या घंटागाड्या अनेक दिवसांपासून बंद आहेत. देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली मक्तेदाराला दर महिन्याला 3 ते 4 लाख रुपये दिले जातात. मागील मक्तेदाराकडून तब्बल 78 लाख रुपये मेंटेनन्स म्हणून वसूल केलेले असतानाही घंटागाड्या बंद का आहेत, हा संशोधनाचा विषय ठरतो. या सर्व प्रकारावर आरोग्य विभागाचे नियंत्रण नाही. आरोग्य अधिकारी फक्त मक्तेदाराचे काम व्यवस्थित चालू असल्याचे सांगत समाधान मानतात. प्रत्यक्षात मात्र कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. शहरातील Weekly Market, Shahapur RK Nagar, Industrial Estate, Deccan, Limbu Chowk, Ring Road, Mangalmurti चित्रपटगृह परिसर या भागात कचऱ्याचे ढीग आढळून येत आहेत. तरी स्थानिक प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.